नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या Farmspot या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अद्रक पिकाचे बाजारभाव, अद्रक आणि आले पिकाचे पुढील 6 महिने म्हणजेच फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून या महिन्यांमध्ये बाजारभाव काय राहतील याविषयी सविस्तर चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले Farmspot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 फेब्रुवारी आणि 11 फेब्रुवारीच्या दिवशी आले किंवा अद्रक पिकाचे बाजारभाव जर का क्विंटलमध्ये पाहायचे झाले ते आहेत 6 ते 7 हजार रुपये क्विंटल आणि जर का ते गाडीमध्ये पाहायचे झाले तर ते आहेत 30 ते 35 हजार रुपये गाडी. गाडी म्हणजे सातारच्या भाषेमध्ये 500 किलोच्या मालाच्या ह्याला गाडी असे म्हणतात. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये मार्च, एप्रिल, मे, जून त्याचबरोबर जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये बाजारभाव काय राहतील याविषयी माहिती घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वप्रथम मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये बाजारभाव काय राहतील याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. तुम्हाला माहिती आहे की शेतकरी मार्च आणि एप्रिलमध्ये बियाणे घालत असतात, आपले आले खांदून शेतकऱ्यांना बियाणे म्हणून घालत असतात. तर आजपर्यंत मागील 5 वर्षांचा जर का फॉलोअप घेतला, अभ्यास केला तर असं लक्षात येत आहे की फेब्रुवारीमध्ये जो दर असतो म्हणजे फेब्रुवारीच्या 15 तारखेला जो काही दर असतो त्या दरापेक्षा 50% वाढीव दर हा मार्च आणि एप्रिलमध्ये जे शेतकरी बियाणे खांदत आहेत त्यांना मिळत असतो. म्हणजे जर का ह्याचा आपण अभ्यास करायचं म्हणलं तर मार्च आणि एप्रिलमध्ये जे काही दर राहणार आहेत ते जर तुम्ही आले खांदत असाल आणि बियाणेला घालत असाल तर त्या शेतकऱ्यांना हे दर भेटणार आहेत ते 8 ते 9 हजार रुपये क्विंटल एवढा बाजारभाव 100% मिळणार आहे. म्हणजेच ते जर का सातारी भाषेमध्ये गाडीमध्ये पाहायचं झालं तर बियाण्याचे दर हे मार्च आणि एप्रिलमध्ये 40 ते 45 हजार रुपयाच्या दरम्यान 100% राहणार आहेत. आता हे झालं शेतकरी मित्रांनो मार्च आणि एप्रिलमधल्या बियाण्याचे दर. आता आपण मार्च आणि एप्रिलमध्ये जे काय तुम्ही आलं धुनीसाठी घालता त्याचे दर काय राहतील ते पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस बियाण्याचे दर वाढतात त्यावेळेस आले धुनीचे पण दर वाढलेले असतात आणि याचाच फायदा त्यावेळेस जे शेतकरी धुनीला घालतात त्यांना होतो. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये जे आले धुनीचे दर आहेत यापेक्षा 20 ते 25% वाढीव दर हे मार्च आणि एप्रिलमध्ये 100% शेतकऱ्यांना मिळणार आहेत. ज्यामध्ये जर का तुम्ही विचार केला तर मार्च आणि एप्रिलमध्ये आले धुनीचे दर हे सर्वसाधारणपणे 7 ते 8 हजार रुपये क्विंटल किंवा 35 ते 40 हजार रुपये गाडी एवढे राहणार आहेत. हे झालं मार्च आणि एप्रिलचे दर. मार्च आणि एप्रिलमध्ये जे शेतकरी आले बियाणेला घालणार आहेत त्यांना 40 ते 45 हजार रुपये गाडी एवढा दर भेटणार आहे किंवा क्विंटलमध्ये जर का त्याचं कॅल्क्युलेशन करायचं झालं तर 8 ते 9 हजार रुपये क्विंटल एवढा दर 100% मिळणार आहे.
त्याचबरोबर जे शेतकरी आले धुनीसाठी घालणार आहेत त्यांना जो काही दर भेटणार आहे तो सर्वसाधारणपणे 35 ते 40 हजार रुपये गाडी आणि जर का क्विंटलमध्ये पाहिजे झालं तर 7 ते 8 हजार रुपये क्विंटल एवढा भेटणार आहे. हा झाला तुमचा मार्च आणि एप्रिलच्या दरांचा फॉलोअप. आता येतो मे महिना. शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये बियाणे शेतकरी काढत नाहीत, त्यामुळे बियाण्याचा विषय ही होतो. परंतु मे महिन्यामध्ये जे शेतकरी बियाणे आडीला ठेवलेलं असतं त्यांचे बाजारभाव कधी कुणाचं काही बियाणे कमी पडलं म्हणा किंवा कुणाचं बियाणे शिल्लक राहिलं तर ते शेतकरी ते विकत असतात. त्यावेळेस त्याचं बियाण्याचे दर हे 50,000 रुपयेपर्यंत गाडी आणि 10,000 रुपये क्विंटलपर्यंत जाणार आहेत. तर आता ज्यावेळेस 10,000 रुपये क्विंटल बियाण्याचे दर जातात त्यावेळेस मे महिन्यामध्ये आले खांडणीचे दर हे 100% 35 ते 40 हजार रुपये, काही भागांमध्ये ते 45,000 रुपयेपर्यंत, काही दिवसांमध्ये ते 45,000 रुपयेपर्यंत जाणार आहेत. तर माझा असा अंदाज आहे मे महिन्यामध्ये आले धुनीचे दर हे 8,000 ते 9,000 रुपये क्विंटल एवढे 100% राहणार आहेत. आणि जर का गाडीमध्ये पाहायचं झालं तर ते सर्वसाधारणपणे 40 ते 45 हजार रुपयाच्या दरम्यान 100% राहणार आहेत. हे दर केव्हा राहणार आहेत तर मे महिन्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण मार्च, एप्रिल, मे महिन्याच्या दरांचं बघितलं. आता येतो जून महिना. शेतकरी मित्रांनो, एखादा शेतकरी आले खाण्यासाठी 25 मे पर्यंत दरांची वाट बघू शकतो. 25 मे नंतर त्याचे पेशन्स, मानसिक सायकोलॉजीनुसार त्याचे पेशन्स संपतात आणि बरेच शेतकरी 25 मे नंतर आले खांडणी सुरू करतात. त्यावेळेस पुन्हा दर हे 20 ते 25% खाली येतील 25 मे नंतर, कारण त्यावेळेस पावसाला पण सुरुवात होते. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉट हे अडचणीत असतात, जिथं पावसामध्ये प्लॉट खांदू शकत नाही. त्यामुळे खांदणीची संख्या जी काय असते ते 25 मे ते 15 जूनपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आणि या पिरियडमध्ये दर थोडे रिवर्स येतात. यंदा हे दर जून महिन्यामध्ये याचा अंदाज असा की जून महिन्यामध्ये जे शेतकरी आले खांदतील त्यांना सर्वसाधारणपणे 35 ते 40 हजार रुपयाच्या दरम्यान 100% दर भेटणार आहे. कारण काय आहे की माणसाची पेशन्स करण्याची क्षमता आहे, म्हणजे वाट बघण्याची क्षमता आहे, ती क्षमता मे एंडिंगला संपून जाते. बऱ्याच शेतकऱ्यांना पैशाचा प्रॉब्लेम येतो, तर काही शेतकऱ्यांचा जो काही विषय असतो की तिथंपर्यंत गाडी जाणार नाही, भर पावसामध्ये मी आलं काढू शकत नाही, कुणाची जाड माती असते म्हणजे चिखल माती असते, म्हणजे काळवट असते, तांबट असते, त्यामध्ये पावसामध्ये आले ते काढू शकत नाही. तर अशा शेतकऱ्यांना जूनमध्ये आलं काढावंच लागतं. आणि जूनमध्ये जर का तुम्ही बघितलं तर आल्याचे बाजारभाव हे थोडे रिवर्स येणार आहेत, कारण जे काही आले खाणे आहेत त्यांची संख्या वाढणार आहे, आल्याचं मार्केटमध्ये डिमांड जेवढे आहे त्यापेक्षा सप्लाय जास्त होणार आहे, त्यामध्ये थोडं आल्याचे रेट उतरणार आहे. पण ते बी एवढे उतरणार नाही आहेत की अगदीच 20-25 हजार रुपये गाडी किंवा 4-5 हजार रुपये क्विंटल एवढं होतील. तर जून महिन्यामध्ये आल्याचे दर हे 7 ते 8 हजार रुपये क्विंटल व 35 ते 40 हजार रुपये गाडी एवढे राहणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिना येतो. जुलै महिन्यामध्ये आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडायला सुरुवात होते जुलै महिन्यामध्ये.
तर ज्यावेळेस जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ही सुरू होतं, बऱ्यापैकी 15 ते 20 ऑगस्टपर्यंत बऱ्यापैकी सगळ्या आल्याच्या खन्नी पूर्ण झालेल्या असतात, पूर्ण होतात. जुलै ऑगस्टमध्ये भर पाऊस पडत असतो आणि यावेळेस आल्याचे बाजारभाव पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. त्यावेळेस ते आल्याचे बाजारभाव जर का बघितलं तर 8 ते 10 हजार रुपये क्विंटलच्या दरम्यान जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आल्याचे बाजारभाव 100% राहतील. त्याचबरोबर जर का गाडीमध्ये पाहायचं झालं तर 40 ते 45 हजार रुपयेपर्यंत, काही ठिकाणी ते 50 हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे ओव्हरऑल जर का तुम्ही मार्चपासून ऑगस्टपर्यंत बाजारभाव बघितले तर माझ्या अंदाजे मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये आल्याचे धुनीचे बाजारभाव हे जर का बघितले तर हे बाजारभाव 7 ते 8 हजार रुपये क्विंटल 100% राहणार आहेत. मे महिन्यामध्ये जर का बघितलं तर ते 8 ते 9 हजार रुपये क्विंटल होतील आणि जून महिन्यामध्ये जर बघितलं तर ते पुन्हा 7 ते 8 हजार रुपये क्विंटल होतील आणि जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जर का बघितलं तर ते 8 ते 10 हजार रुपये क्विंटल होण्याचे चान्सेस जास्त आहे. तेच दर जर तुम्ही आल्याच्या गाडीमध्ये कन्वर्ट करून बघायचं म्हटलं तर मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये बाजारभाव हे 35 ते 40 हजार रुपये 100% राहतील. मे महिन्यामध्ये जर का तुम्ही बघितलं, मार्च एप्रिलमध्ये 35 ते 40, मे महिन्यामध्ये जर का बघितलं तर तेच बाजारभाव 40 ते 45 हजार रुपये होतील. आणि जून जुलै महिन्यामध्ये जर का जून महिन्यामध्ये जर का बघितलं तर ते बाजारभाव पुन्हा थोडे रिवर्स येतील, 35 ते 40 हजार रुपये होतील. आणि जर का तुम्ही जुलै आणि ऑगस्टमध्ये आलं काढत असाल तर तुम्ही 100% 40 ते 50 हजार रुपये एवढ्या रेटनं आलं घालू शकता. शेतकरी मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जे काही आल्याचे दर बघितलं तर ह्या दरांचं तुम्हाला मी माहिती सांगताना पहिली गोष्ट म्हणजे मागील 5 वर्षाच्या बाजारभावाची आपण थोडक्यात माहितीचा अभ्यास केलेला होता. त्याबरोबर मार्च एप्रिलमध्ये शेतकऱ्यांची जी काही डिमांड आहे बियाण्याची त्याचा अभ्यास केला होता आणि त्यानुसार तुम्ही मे महिन्यामध्ये दुष्काळाचं सावट आहे त्यामध्ये किती प्रमाणामध्ये आल्याची टिकाव धरू शकतो त्याचं आपण बघितलं होतं. जूनमध्ये पाऊस पडणार आहे, त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे संयम संपतो आणि त्यावेळेस ते जूनमध्ये आलं काढतच असतात आणि जुलै आणि ऑगस्टमध्ये पावसाच्या प्रमाणावर आल्याचे दर ठरणार आहेत. तर ओव्हरऑल असा माझा संपूर्णपणे अंदाज आहे जे बियाण्याचे दर राहतील, त्याचबरोबर आल्याचे धुनीचे दर राहतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कमेंट करून सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे Farmspot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.